अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचं उद्घाटन, अकोला जिल्ह्याच्या विकासात ऐतिहासिक टप्पा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देशभरातील एकशे तीन सुधारित रेल्वे स्थानकांचं लोकार्पण करण्यात आले. यामध्ये अकोला जिल्ह्यातील ऐतिहासिक मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा समावेश असून या उद्घाटनामुळे जिल्ह्याच्या प्रगतीत एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकलं गेलंय. या कार्यक्रमाला अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे आणि मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत मूर्तिजापूर स्थानकाच्या नव्या रूपाचं स्वागत करत ग्रामीण भागात होत असलेल्या सकारात्मक बदलांवर भर दिला. सुधारित मूर्तिजापूर स्थानकात करण्यात आलेल्या प्रमुख सुविधा: नवीन वास्तुशैलीत नूतनीकरण केलेले स्थानक भवन, प्रशस्त व वातानुकूलित प्रतीक्षालय, स्वच्छ व सुसज्ज शौचालय व्यवस्था, डिजिटल सूचना व प्रवासी मार्गदर्शन प्रणाली, दिव्यांग प्रवाशांसाठी सुलभ रॅम्प आणि सुविधा. मूर्तिजापूर हे स्थानक ऐतिहासिक वारसा लाभलेले आहे. इथं पूर्वी धावणारी शकुंतला रेल्वे आजही लोकांच्या आठवणीत जिवंत आहे. आता या नव्या सुविधांमुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुखद, सुरक्षित आणि आधुनिक झालाय. या लोकार्पण सोहळ्यामुळे केवळ मूर्तिजापूर नव्हे, तर संपूर्ण अकोला जिल्ह्याच्या विकासाच्या प्रवासात एक नवीन अध्याय सुरू झालाय. प्रतिनिधी मोहम्मद शबीर, maharashtranewsmarathi, अकोला.